श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अक्षय तृतीयेच्या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. हा केवळ सोने चांदी खरेदी करण्याचा दिवस नाही, तर तो आध्यात्मिक प्रगती आणि समृद्धी मिळवण्याची संधी देखील आहे. यंदा मित्रांनो, अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाईल. हिंदू कॅलेंडरनुसार ही तारीख वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला येते. अक्षय तृतीया ही संपत्ती, समृद्धी आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. संस्कृतमध्ये अक्षय्यचा अर्थ आहे जो कधीही संपत नाही. असे मानले जाते की जर अक्षय तृतीयेच्या दिवशी योग्य उपाय केले तर कर्म, नशीब आणि संपत्तीचे दरवाजे आपल्यासाठी उघडतात. कोणते असे उपाय करा जे आपल्यासाठी फायदेशीर ठरतील, तर जाणून घेऊया. या दिवशी केलेले कोणतेही शुभकार्य अनंत फळ देते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याबरोबरच दिवे लावण्याचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी संध्याकाळी विशेष ठिकाणी दिवे लावले तर देवी लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि भाग्य चमकते. या दिवशी कोणत्या 5 ठिकाणी दिवे लावल्याने घरात सुखसमृद्धी आणि संपत्ती येते हे जाणून घेऊया. मित्रांनो, अक्षय तृतीयेला केलेल्या जप, तप, यज्ञ, पितृदान, दान इत्यादी पुण्यकर्माचे फळ आयुष्यभर टिकते अशी पौराणिक श्रद्धा आहे. म्हणूनच याला अक्षय तृतीया म्हणून ओळखले जाते. अशा परिस्थितीत जर तुम्ही या खास दिवशी घरातील या ठिकाणी दिवा लावला तर तुम्हाला त्याचे बरेच फायदे मिळू शकतात. तसेच हा दिवस देवी देवतांच्या आशीर्वादाचाही दिवस आहे. यावर्षी अक्षय तृतीया दुर्मिळ आणि शुभ सर्वार्थ सिद्धी योगाशी जुळते, ज्यामुळे त्याचे आध्यात्मिक महत्त्व आणखी वाढते. हा शक्तिशाली योग धन आणि संपत्तीची देवता देवी लक्ष्मीशी जोडलेला आहे. या दिवशी पूजा, सोने खरेदी किंवा दानधर्म करणे यासारख्या विधी केल्याने समृद्धी आणि इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. अक्षय तृतीयेला मंत्र जप, पवित्र स्नान आणि पवित्र ग्रंथाचा अभ्यास आणि दान करणे याला अतिशय महत्त्व आहे. यामुळे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो, फळे मिळतात. तर जाणून घेऊया कोणत्या ठिकाणी दिवे लावावेत. उत्तर दिशेला दिवा लावा. घराची उत्तर दिशा ही धनाची देवता कुबेर आणि देवी लक्ष्मीचे स्थान मानले जाते. या दिशेला दिवा लावण्याने धन आणि समृद्धी वाढते आणि घरात सुख शांती टिकून राहते.
संध्याकाळी उत्तरेकडे तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा नक्कीच लावा. यासोबतच घराच्या छतावर दिवा लावणे देखील खूपच शुभ मानले जाते. दुसरं म्हणजे पाणी साठवण्याच्या ठिकाणी दिवा लावा. स्वयंपाकघरातील पिण्याचे पाणी साठवण्याची जागा पूर्वजांचे स्थान मानले जाते. अक्षय तृतीयेला तिथे दिवा लावणे म्हणजे पूर्वजांना आदरांजली वाहण्यासारखेच आहे. यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद अबाधित राहतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही. असे मानले जाते की संध्याकाळी या ठिकाणी दिवा लावल्याने पूर्वजांकडून शुभाशीर्वाद मिळतो आणि येणाऱ्या संकटापासून तुमचे रक्षण होते. तिसरा दिवा आहे तो तुमच्या घराजवळील पाण्याच्या स्तोत्राजवळ लावा. जर तुमच्या घराजवळ विहीर, तलाव किंवा नदी असेल तर तिथे जा आणि दिवा लावा. जलस्तोत्रावर दिवे लावल्याने निसर्ग आणि देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. पुढचा दिवा मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला लावा. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावा. देवी लक्ष्मीला आकर्षित करण्याचा हा सर्वात प्रभावी मार्ग मानला जातो. येथेच देवी लक्ष्मी प्रवेश करते. जिथे प्रकाश आणि स्वच्छता असते तिथे ती राहते. येथे दिवा लावल्याने संपत्ती आणि समृद्धी वाढते. यामुळे घरात धन आणि समृद्धी येते आणि आपली गरिबी दूर होते. संध्याकाळी पुढे इथे दिवा लावा. हिंदू धर्मात तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा नक्कीच लावा. यासोबतच अक्षय तृतीयेच्या संध्याकाळी पुढचा दिवा लावल्याने अनंत कृपा आपल्यावर राहील. आनंद आणि समृद्धीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही घरातील मंदिरात तसेच तुमच्या घराभोवती असलेल्या मंदिरात दिवा लावू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या घरातील विशिष्ट ठिकाणी दिवे लावणे अतिशय शुभ मानले जाते. ही परंपरा देवी लक्ष्मीला आमंत्रित करते, ज्यामुळे समृद्धी आणि आनंद मिळतो व देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घरात प्रवेश करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.